नमस्कार मित्रांनो, Shikshan Saptah या व्हिडिओ मालिकेतील आज आपण बघणार आहोत चौथ्या दिवसाचे उपक्रम. मित्रांनो, परिशिष्ट चारमध्ये Shikshan Saptah साजरा करण्याच्या संदर्भात आपल्याला चौथ्या दिवशी कोणते उपक्रम राबवायचे आहेत या संदर्भातली आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला प्राप्त करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, परिशिष्ट चारमध्ये शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव हा आपल्याला साजरा करायचा आहे गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला. सर्व शाळांमध्ये पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. National Education Policy two zero two zero अर्थातच एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आली आहे. बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षा सप्ताहाचा चौथा म्हणजेच दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. सांस्कृतिक दिनाची वैशिष्ट्ये काय? तर एक, सांस्कृतिक दिवसामध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, आंतरदृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे. दोन, कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरणाला चैतन्यमय आणि आनंददायक बनवणे. तिसरं उद्दिष्ट असं आहे मित्रांनो, शालेय समुदायातील प्रत्येक सदस्य किंवा शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना आणि सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक योग्य व्यासपीठ प्रदान करणे. हा उपक्रम सुसंवाद आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, विविध सांस्कृतिक परंपरांचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे, सौहार्दपूर्ण वातावरणास प्रोत्साहन देणे आणि कोणत्याही निर्बंधाशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधता साजरी करणे या दिशेने देखील प्रयत्न करेल. त्यासाठी मित्रांनो, पुढील मार्गदर्शक सूचना आपल्याला अवलंबायच्या आहेत. एक, शाळामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नृ नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य यामध्ये नुक्कड नाटक आले, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आपल्याला करावयाचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लोकप्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कला प्रकारातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कला प्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकाराशी संवाद साधण्यासाठी भेटींचे आयोजन देखील आपण करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करायचं आहे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य त्यांच्या आवडीच्या रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकता. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन आणि बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारची संग्रहालये इत्यादीचं सहकार्य घेण्यात यावं किंवा अशा प्रकारचं सहकार्य आपल्याला घ्यावयाचं आहे. उत्सवासाठी मार्गदर्शक तत्वे काय सांगितलेले आहेत? एक, राज्य संघ शासन शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबवले जातील. तथापि अशा उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. दोन, सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण, सर्जनशील असावा. तीन, सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत आणि मानवी हक्काचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, चौथा मुद्दा असा आहे की विशेष गरजा असलेल्या मुलांचा सहभाग लक्षात घेऊन सर्व कार्यक्रमांची रचना आपल्याला करावयाची आहे. मित्रांनो, आपल्याला जे काही जिओ टॅग करून फोटो अपलोड करायचे आहे त्याही संदर्भातला व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. कशा पद्धतीनं कार्यक्रमाचे फोटो व्हिडिओ अपलोड करायचे आहेत जिओ टॅग लिंकद्वारे ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परिशिष्ट क्रमांक पाच अ शिक्षण सप्ताह अर्थातच पाचवा दिवस आपण बघणार आहोत. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला आपण कुठले कार्यक्रम घेणार आहोत या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, त्या व्हिडिओची आणि जुन्या अगोदरच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही DNYANYATRI TANTRASNEHI dot com या आपल्या शैक्षणिक संकेतस्थळाला भेट देऊ शकता. त्याचबरोबर ई शाळा डॉट इन या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.